mukhya_mantri_mazi_ladki_bahin_yojana आणि या योजनेच्या संदर्भात खूप महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, पडताळणीच्या नंतर म्हणजे पडताळणी काही काही ठिकाणची पूर्ण होऊन, म्हणजे आता तर सध्या जी काही अपडेट येत आहे ती अपडेट अशी आहे की मराठवाड्यामध्ये मराठवाड्यातील जवळपास सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार अर्ज कायमचे बंद होणार आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचा लाभ परत मिळणार नाही. आणि हे जे काही अर्ज आहेत यांचा अहवाल कोणी पाठवला तर यांचा अहवाल आत्ता जी पडताळणी झाली आहे त्या पडताळणीच्या नुसार, म्हणजे ती पडताळणी ज्यावेळेस काही आता काही ठिकाणची पडताळणी अजून पण चालू असेल ही बाब पण समजून घ्या. त्यानंतर मी जे आत्ता जे बोलतोय ती बाब म्हणजे की पडताळणी झाल्याच्या नंतर काही काही ठिकाणचे जिथे जिथे पडताळणी आणखी पडताळणी चालू आहे मी तुम्हाला सांगतोय बघा, पडताळणी थांबलेली नाही, पण जिथे पडताळणी झाली होती काही काही जिल्ह्यामध्ये काही तालुक्यामध्ये त्यांचा जो जवळपास पाच ते सहा लाख त्यामध्ये अंगणवाडी ताईंचा सहभाग होता आणि त्यांनी फायनली रिपोर्ट करून पुढे पाठवला आहे आणि तोच अहवाल, त्याच अहवालाच्या भरोश्यावर, त्याच अहवालाचा आधार घेऊन सरकारने तब्बल मराठवाड्यातील सव्वा लाख म्हणजे एक लाख पंचवीस हजार अर्ज अपात्र करून टाकले डायरेक्ट. त्यामुळे ज्या मराठवाड्यामधून ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची अपडेट आहे की हा कोणत्या कारणामुळे लाभ बंद झाला आहे वगैरे हे तर मी सांगणारच आहे. आता त्याच्यामधलं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, खूप महत्त्वाचं कारण हे आहे की पडताळणीमध्ये चाळीस हजार एवढा आकडा आहे मार म्हणजे मराठवाड्यामधून किती चाळीस हजार चाळीस हजार असे अर्ज आहेत की ज्यांनी वयाचा चुकीचा पुरावा दिला. आता तुम्ही म्हणाल की सर चुकीचा पुरावा कसं देणार कोण? बघा, चुकीचा पुरावा असा की काही लोकांनी आधार कार्डचं जे काही ओरिजिनल आधार कार्ड असतं त्याच्यामध्ये छेडछाड केली आणि त्याची स्कॅन कॉपी जी आहे अपलोड केली. काही काही ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने जे आहे या गोष्टीसोबत छेडछाड केली आणि एकंदरीत वयाचा चुकीचा पुरावा सरकारला सादर केला. आणि आता ज्यावेळेस पडताळणी झाली त्यावेळेस अंगणवाडी ताईला कळालं की यांचं वय जे आहे हे जास्त आहे आणि फायनली तसा अहवाल पुढे गेला आणि त्यानुसार चाळीस हजार फॉर्म जे आहेत रद्द झालेले आहेत. किती? चाळीस हजार. आता याच्यामध्ये काही अशा पण लाडक्या बहिणी आहेत ज्या लाडक्या बहिणींचे वयामुळे ज्यांचा जो लाभ बंद झाला होता त्यांचे कागदपत्रे पाहिले, वयाचा म्हणजे वयाचा टी सी आपला टी सीचा दाखला किंवा आधार कार्ड, आणि त्याच्या अंती त्यांना कळालं की नाही यांचं वय जे आहे बघा एकवीस ते पासष्ट या वटा या गटातलंच आहे, एकवीस ते पासष्ट, कारण पासष्टपेक्षा एक दिवस जरी वर गेलं तरी देखील लाभ ऑटोमॅटिक बंद होतो, काही करायची गरज नाही, ऑटोमॅटिक बंद होतो. आणि कमी असेल तरी पण बघा एकवीसपेक्षा कमी असेल तरीही लाभ मिळत नाही. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही लाभार्थ्यांचे याच वयोगटामध्ये म्हणजे एकवीस ते पासष्टमध्ये असून पण त्यांचे लाभ बंद झाले होते, त्यांचे मात्र चालू झाले. मग आता तुम्ही म्हणाल की एकूण जर का विचार केला तर याचाच आकडा जवळपास बघा ऐंशी हजारापर्यंत होता. आता त्या ऐंशी ऐंशी ते चौऱ्याऐंशी हजाराच्या घरामध्ये आकडा होता ज्यांचा वयाचा म्हणजे प्रॉब्लेम होता आणि मग त्याच्यातनं काही पात्र ठरण्यात आले, म्हणजे जवळपास अर्धे फिफ्टी पर्सेंट फॉर्म जे पात्र करण्यात आले त्यांना त्यांचा लाभ चालू होईल परत. पण मात्र पुढे जे त्याच्यातनं जे काही चुकीच्या पद्धतीने ज्यांनी वयाचा दाखला दिला होता, आता ज्यांनी चुकीच्या पद्धतीने दिला, ज्यांचं वय पासष्टपेक्षा अधिक झालं आहे त्यांना तर कसाच लाभ मिळणार नाही हे सर्वांना माहिती आहे आणि त्याचं समर्थन पण कोणी करणार नाही. पण अशाच लाडक्या बहिणींना या सव्वा लाखमधून जवळपास चाळीस हजार तर असेच फॉर्म आहेत. चाळीस हजार फॉर्म म्हणजे जवळपास बघा विचार करण्यासारखी गोष्ट म्हणजे तीस पस्तीस टक्के तर फॉर्म फक्त वयाचा जास्त वय असून पण ते लाभ घेत होते. तर ही बाब तुम्ही समजून घ्या. म्हणजे तुम्ही विनाकारण जास्त म्हणजे हे पण म्हणजे गोंधळायची पण आवश्यकता नाही, कारण की याच्यामध्ये सर्वाधिक संख्या जी आहे तर ती वयाच्या कारणानिमित्त आहे. आता दुसरं कारण पण आहे बघा, बघा पडताळणीच्या जे जो अहवाल आहे तो पुढे पाठवण्यात येत आहे बरं का महिला विभागाला, आणि त्याच्यामधूनच हा आकडा आलेला आहे, सव्वा लाख आकडा आलेला आहे मराठवाड्यामधील मराठवाड्यामधील अपात्र फॉर्मचा हा आकडा आलेला आहे. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाल की बाकी जी काही लाभार्थ्यांची संख्या आहे ती कशामुळे कमी केलेली आहे, तर त्याच्यामध्ये काही असे बेसिक कारण आहेत. दोनपेक्षा अधिक असेल लाभार्थी तर तिथे जे आहे बघा त्यांना अपात्र केलं जात आहे. पण एक खूप महत्त्वाची गोष्ट, काही काही लाभार्थी असे आहेत की त्यांचे तीन फॉर्म असल्यामुळे तिन्हीचे तिन्ही लाभ बंद झाले आणि त्यांना प्रश्न पडला की आता नेमका आमचा कशामुळे लाभ बंद झाला आहे वगैरे वगैरे. तर अशा वेळेस आता बघा छत्रपती संभाजीनगरमध्ये जर आपण पाहिलं तर तिथे जर आपण विचार केला तर तिथे बऱ्याचशा जे आहेत महिला बालविकास विभागाच्या त्या जे काही ऑफिस असतात महिला च्या या योजनेच्या संदर्भात तिथे जाऊन चौकशी केल्यानंतर त्यांना सांगितलं जातं की तुमचा कशामुळे लाभ बंद झाला. मग त्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही हे या कागदाची पूर्तता करा वगैरे वगैरे, मग अंगणवाडी ताईला भेटा, अशा पद्धतीने जे आहे मार्गदर्शन पण केलं जात आहे. पण जर तुम्ही कुठल्याच पद्धतीचं कुठे म्हणजे बालविकास प्रकल्प अधिकारी यांना भेटला नाही किंवा महिला बालविकास अधिकारी यांना जाऊन विचारलं नाही की कारण सांगा कोणत्या कारणामुळे आमचा लाभ बंद झाला आहे, तोपर्यंत तुम्हाला तुमचं कारण समजणार नाही. तर थोड्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पण करणं लागतील स्वतः. बघा दोनपेक्षा अधिक लाभार्थी असल्यामुळे त्या लाभार्थ्यांचे जे आहे फॉर्म जे रद्द करण्यात आले, काही काहींकडे चार चाकी गाडी होती त्याच्यामुळे रद्द करण्यात आले. आणि आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा सांगतो आहे, यावेळेसचा जो चौदावा हप्ता जो आहे त्याच्यामध्ये I T आरमुळे पण बऱ्याचशा लाभार्थ्यांना तेरावा हप्ता आला पण चौदावा हप्ता आला नाही. I T R म्हणजे काय, इन्कम टॅक्स जे आहे त्याचं भरल्याचं म्हणजे आयकरदाता, आयकरदाता कुटुंबातील कोणता पण सदस्य असेल, म्हणजे तुमच्या कुटुंबातील जर समजा लाडकी बहीण योजनेचा जर का लाभ मिळत असेल आणि तुम्ही I T Archi file तुमच्या कुटुंबातील कुठल्या सदस्याने केली तरी लाभ बंद होईल बघा. किंवा तुमच्या या त्या कुटुंबातील थोडक्यात मराठीमध्ये सांगतो आयकरदाता जर असेल तर लाभ बंद होतो. आणि यावेळेस चौदावा हप्ता बऱ्याचशा लाभार्थ्यांना याच कारणामुळे आला नाही बरं का, आयकरमुळे, हे I T आरमुळे. त्यामुळे ही बाब तुम्हाला कोणी सांगणार नाही, ही बाब आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच सांगितलं जाईल. आता बऱ्याचशा ठिकाणी असं विचारत होते सर I T R भरला तर काय होणार आहे, तर लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत असेल आणि तुम्ही I T R भरत असाल तर त्यावेळेस तुमचा फॉर्म हा अपात्र केला जाऊ शकतो, ही बाब समजून घ्यावी. बघा हे त्याचे कारण आहेत आणि असा एकंदरीत सव्वा लाख जे आहे आकडा तो आहे पुढे येत आहे. आणि इथून पुढे मी तुम्हाला सविस्तर अपडेट देणारच आहे की कोणत्या छोट्या मोठ्या ज्या काही बाबी असतील आपल्या या योजनेच्या संदर्भात. आता येऊयात आपल्या या महिन्याच्या वितरणासंदर्भात. ऑगस्टचे वितरण थांबले आहे का, आज वितरण झाले का, कारण आज आहे सोळा सप्टेंबर, हा बऱ्याचशा लाभार्थ्यांना प्रश्न पडला असेल. आज कुठल्याही प्रकारचं कुणालाही वितरण झालेलं नाही, कालही वितरण झालेलं नाही आणि अशा प्रकारच्या अपडेट आपल्या चॅनलमधून किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातूनच तुम्हाला कळतात.
त्यानंतर बघा रविवारी पण वितरण झालं नव्हतं आणि शनिवारीही वितरण झालं नव्हतं, म्हणजे अकरा आणि बारा या तारखेलाच वितरण झालं होतं. कदाचित माझ्यामध्ये पडताळणीच्या अंती म्हणजे आणखी जे आहे संपूर्ण आता नेमक्याच तर याद्या महिला विभागाला गेल्यात पुढे, याची आता हे आलं आपल्याकडे म्हणजे माहिती आली आहे आता पुढे संपूर्ण मीडियामध्ये सर्व ठिकाणी की याद्या आता महिला बालविकास विभागाला गेलेल्या आहेत पुढे आणि त्या याद्या ज्या आहे अपडेट करून नंतर त्यांना लाभ वितरित होईल जे पात्र ठरतील त्यांना. तर माझीही शासनाला विनंती आहे की जून, जुलै आणि ऑगस्ट या तीन महिन्याचा लाभ थांबलेला आहे आणि तो एकूण लाभ आहे साडेचार हजार रुपये, तर तो पहिला लाभ द्या. त्यात मगच आपण म्हणूयात की त्यांना जो आहे योग्य न्याय मिळाला शासनाकडून, कारण की त्या पात्र ठरल्या. आता पात्र ठरल्याच्या नंतर त्यांना जून, जुलै, ऑगस्टचा हप्ता देण्यात यावा. तुर्तास या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही जरी अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.